कृषी सहाय्यकांनी उपसले आंदोलनाचे हत्यार, प्रलंबित मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन. राज्यातील हजारो कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांकडे शासनाने सातत्याने दुर्लक्ष व वारंवार आश्वासने मिळूनही मागण्या पूर्ण न केल्याने अखेर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने 5 मे पासून आंदोलनाचं बिगुल फुकलं आहे. शिंदखेडा तालुका कृषी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे संघटनेने आंदोलनाचे टप्पे जाहीर केले आहेत. 10 फेब्रुवारी रोजी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत 15 दिवसांच्या आत मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यात आले होते. मात्र महिन्यानंतरही मागण्या तशाच प्रलंबित असल्यामुळे संघटनेने आंदोलनाचा पावित्रा घेतला आहे. प्रमुख मागण्यांमध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करून नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती, पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे, कृषी सहाय्यकांना संगणक, लॅपटॉप उपलब्ध करून देणे, ग्रामस्तरावर कामकाजासाठी मदतनीस नियुक्त करणे यासह अनेक मागण्यांसाठी टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनातील पहिला टप्पा 5 मे रोजी कृषी सहाय्यक यांनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. 6 मे रोजी सर्व शासकीय संदेशवहन व्हॉट्सअप गटाबाहेर पडलेत. 7 मे रोजी तालुका कृषी अधिकारी शिंदखेडा कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. 8 मे रोजी एक दिवसीय सामूहिक रजा आंदोलन, 9 मे पासून सर्व ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार, 15 मे पासून सर्व योजनांच्या कामावर बेमुदत काम बंद आंदोलन पुकारण्यात येणार आहे. धरणे आंदोलनात जिल्हा अध्यक्ष दीपक झालटे, जिल्हा प्रतिनिधी मुकेश सोनवणे, तालुका अध्यक्ष हर्षल पाटील, कार्याध्यक्ष संदीप वाघ, कोषाध्यक्ष कमुदिनी पाटील व सर्व कृषी सहाय्यक उपस्थित होते.
मी हर्षल पाटील, तालुका कृषी सहाय्यक संघटना अध्यक्ष. आमचे 5 तारखेपासून विविध मागण्यांसाठी आंदोलन चालू आहे. आमच्या तीन मागण्या प्रमुख मागण्या आहेत. <clears throat> कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे, तसेच आम्हाला शासनाने वेळोवेळी डिजिटल काम करण्यासाठी लॅपटॉप उपलब्ध करून देणे, तसेच कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सहाय्यक पदावर त्यांना कंटिन्यू करण्यात यावे.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना जिल्हा अध्यक्ष दीपक झालटे. तर वर्षानुवर्ष आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये लॅपटॉप संदर्भात आमची एक मागणी आहे आणि तसेच आमची एक जवळपास मदतनीस म्हणून एक मागणी आहे आणि त्यातल्या त्यात आमचं जे सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम बदल करणे या संदर्भातील एक मागणी आहे. तर आमचं 5 मेपासून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनाचे टप्पे आहेत. तर त्या त्या टप्प्यांमध्ये आज आमचा माननीय तालुका कृषी अधिकारी कार्यालय समोर धरणे आंदोलन चालू आहे. तर त्या पद्धतीने हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण राज्यव्यापी आंदोलन चालू आहे, धरणे आंदोलन. तर तुमच्यामार्फत आमचं शासनाला हीच विनंती राहील की आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आम्हाला न्याय द्यावा या पद्धतीने आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
MDTV news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.